यत् सत्येन जगत् सत्यं यत्प्रकाशेन भाति तत् यदानंदेन नंदंती तस्मै श्री गुरवे नमः. ज्यांच्या अस्तित्वामुळे जगाला अस्तित्व आले आहे, म्हणजे जगाचे अस्तित्व आहे, जे आहेत म्हणून हे जग खरे आहे, जे प्रकाशतात म्हणून तर हे जग दुगोच्चर होते, म्हणजे ज्यांच्या प्रकाशाने हे जग प्रकाशते, ज्यांच्या आनंदमयी आणि आनंददायी स्वरूपामुळे सर्व लोक आनंदित आणि सुखी होतात, अशा त्या सच्चिदानंद स्वरूप श्री गुरूंना नमस्कार असो, वंदन असो.